SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
ठाण्यात औषध विक्रीच्या आड लपवून ड्रग्जचा काळा धंदा करणाऱ्या एका इसमाचा पर्दाफाश ठाणे गुन्हे शाखेच्या घटक 1ने केलाय. पालघरमध्ये मेडिकल चालवणारा हा इसम तब्बल 1,69,26,000 रुपये किमतीचे MD drugs विक्रीसाठी ठाण्यात घेऊन आला होता. मात्र पोलिसांच्या सतर्क कारवाईत त्याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ठाण्यातील भिवंडी रोड परिसरात एक इसम अंमली पदार्थ घेऊन येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून कारवाई करण्यात आली. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीच्या ताब्यातून 1 किलो 692 ग्रॅम MD drugs हस्तगत करण्यात आला. ही कारवाई गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणी आरोपी विरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
गुन्हे शाखा घटक 1च्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Amit Yadav, PSI Shirsat आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 209 ग्रॅम MD powder ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे 1 कोटी 69 लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं NDPS कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला माननीय न्यायालयाने आरोपीला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. हा मूळचा राहणारा वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या अनुषंगाने त्याने ही MD powder कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता, ते वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा NDPS अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहे किंवा कोण सहभागी आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.